माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शिवसेना आणि भाजपमध्ये एकमेकांवरती टोकाची टीका याच पट्ट्यामध्ये पाहायला मिळते.
हा, ती जरा त्या संदर्भात मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की समजा एखाद्या ठिकाणी अशा प्रकारची युती झाली नाही तरीही कठोर टीका, टोकाची टीका ही कोणी करू नये.
राष्ट्रवादी शिवसेनेमध्ये सुद्धा तसं.
आम्ही युतीच्या संदर्भातले सगळे अधिकार हे आमच्या अध्यक्षांनी जिल्ह्यांना दिले आहेत. शक्यतोवर जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचे दिशानिर्देश आम्ही दिले आहेत. काही ठिकाणी होऊ शकणार नाही, जिथे झाली नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत झाली पाहिजे, तिथे कुठल्याही परिस्थितीत कटुता येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे असे देखील निर्देश दिले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कोकणामध्ये या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळेल आणि आमच्या महायुतीलाही चांगलं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.